जगातली सर्वात अवघड परीक्षा कोणती असेल ना, तर ती म्हणजे प्रेमपरीक्षा. आपल्या आवडत्या व्यक्तीचं प्रेम संपादन करणं, ते कायमस्वरूपी टिकवणं ही सोपी गोष्ट थोडीच आहे. पण व्हॅलेंटाईन डे आणि त्या अनुषंगानं साजरा होणारा संपूर्ण सप्ताह या परीक्षेला थोडं सोपं बनवतो. म्हणूनच तर प्रेमी युगुलांसाठी फेब्रुवारी महिना खास असतो. या महिन्याची ते चातकासारखी वाट पाहत असतात. प्रेमाचा असा कोणताही ठरलेला दिवस नसतो हां, असं म्हणणाऱ्यांनाही व्हॅलेंटाईन डे ओढ लावत असतोच. कारण प्रेमाचा इजहार करण्याची किंवा असलेल्या प्रेमावर शिक्कामोर्तब करण्याची किंवा ते अधिक घट्ट करण्याची संधी व्हॅलेंटाईन वीक आपल्याला देत असतो. अहो, छोट्या छोट्या गोष्टींमधून प्रेमाची अभिव्यक्ती करून आपण आपल्या जीवलगांना आश्वस्त करू शकतो. आठ फेब्रुवारीचा प्रपोझ डे तर खासच असतो. एकेकाळी प्रेमाचा इजहार करण्यासाठी थरथरत्या हातानं कागदावर उतरवलेले शब्द धडधडत्या काळजानं चोरून किंवा हसते परहसते आपल्या प्रिय व्यक्तीपर्यंत पोचवले जायचे. होकार येणार की नकार याची उत्कंठा असायची. तहान भूक हरपून दिवसेंदिवस उत्तराची वाट पाहिली जायची. आता मात्र प्रपोझ डे आपल्या मदतीला आहे. नातं तुझं माझं असंच फुलत जावं, आता तरी तुझ्या माझ्या नात्याला एक नाव असावं, असा संदेश तिला किंवा त्याला व्हॉट्सॲपवरून पाठवून प्रपोज करणं सहज शक्य आहे. पण तुम्ही इतके अनरोमॅन्टिक नसणार याची मला खात्री आहे, म्हणूनच देतीये काही टिप्स. आपल्या सखी किंवा सख्याबरोबर लाँग ड्राईव्हवर किंवा स्कूटर मोटरसायकलवर लाँग राईडवर जा. एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी, नदीकाठी, बागेत, समुद्रकिनारी हात हातात घेऊन प्रपोज करा. पार्श्वभूमीवर रोमॅन्टिक गाणी किंवा संगीत असेल तर मस्तच. किंवा अगदी फिल्मी स्टाईलमध्ये गिटारवर एखादी धून वाजवून प्रपोज करा. हिंदी चित्रपटातली लव्ह सॉंग्स तर खास आपल्यासाठीच आहेत. गाता येत असेल तर तर आणि तरच हं, दोघांच्या आवडीचं असं एखादं गाणं गाऊनही प्रपोज करू शकता. आउटिंगसाठी वेळ नसेल तर मग तुम्ही एकत्रित घालवलेल्या क्षणांचा एक मस्त व्हिडिओ बनवा. दोन पाच मिनिटांचा तो व्हिडिओ कॅफेतल्या एखाद्या निवांत कोपऱ्यात बसून दोघं मिळून पहा आणि मग प्रपोज करा. या फिर चाय पे चर्चा हो सकती है. घरातच मस्त चहाचा स्वाद घेत पहिल्या डेटच्या आठवणी जागवत गप्पांच्या ओघात दिल की बात होठों पे आ सकती है. लो, ये तो वही बात हो गई, चाय पे चर्चा और नो खर्चा.
आणि हो, प्रपोज केवळ प्रियकरानंच करण्याचे दिवस केव्हाच जुने झाले हं. प्रेयसीनंही एखादी भन्नाट कल्पना लढवून प्रपोज करायला काय हरकत आहे? यातल्या कशाकरताही वेळ नसेल किंवा हिंमत नसेल किंवा खात्री नसेल तर सालो साल का आजमाया हुआ फंडा है ही प्रेमपत्र लिहिण्याचा. प्रिय लिखकर नीचे लिख दूं नाम तुम्हारा, कुछ जगह बीच में छोड़ नीचे लिख दूं सदा तुम्हारा. लिखा बीच में क्या ये तुमको पढ़ना है, कागज पर मन की भाषा का अर्थ समझना है. जो भी अर्थ निकालोगी तुम वो मुझको स्वीकार, मौन अधर कोरा कागज, अर्थ सभी का प्यार. आशुतोष राणा यांची ही कविता ऐकली वाचली असेलच. तुम्हीही कवी असाल तर अशी एखादी चलाख कविता तिला पाठवू शकता. म्हणजे उत्तरादाखल हो म्हणण्याशिवाय तिच्याकडे दुसरा ऑप्शनच नसेल. पण एक करा हं, व्हॉट्सॲपवर अशी कविता किंवा मेसेज लिहिण्यापेक्षा आर्ट पेपरवर तुमच्या अक्षरात तुमचं मनोगत लिहून काढा. त्याला एक आपलेपणाचा स्पर्श असतो आणि समोरून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल तेव्हा होणारा आनंद काय असतो ते मंगेश पाडगावकरांच्या शब्दातच सांगते. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. एक दिवस चंद्र, फुलं, तारे, वारे सगळं मनात साठवलं. थरथरणाऱ्या हातांनी तिला पत्र पाठवलं. आधीच माझं अक्षर कापरं, त्या दिवशी अधिकच कापलं. रक्ताचं तर सोडाच राव, हातामधलं पेनसुद्धा होतं तापलं. पेटीत पत्र टाकल्यानंतर आठवलं, पाकिटावर तिकीटच नव्हतं लावलं. सांगायचा मुख्य मुद्दा, पत्र तिला मिळालं तरीसुद्धा नक्की सांगतो, पोस्टमन तो प्रेमात पडला असला पाहिजे. माझ्यासारखाच त्याचा सुद्धा कुठंतरी जीव जडला असला पाहिजे. नशिबाच्या भिंतीतून हिरवगार पान फुटलं. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रपोज करण्याकरता महागडी गिफ्ट्सच हवी असतात असं नाही. तुम्ही तुमचा हाले दिल कसा बयां करता ते अधिक महत्त्वाचं. त्यातली सच्चाई समोरच्यापर्यंत पोहोचायला हवी. Sometimes you know, no poems, no fancy words, but just true feelings work.
या उपरही महागडं गिफ्ट देण्याची इच्छा आणि ऐपत असेलच तर ट्रेझर हंटसारख्या खेळातून रिंग किंवा अन्य कुठली गिफ्ट तुम्ही तिला देऊ शकता. So all the best guys. जाता जाता तेवढं व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवे असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. नऊ फेब्रुवारीच्या चॉकलेट डेचा रंजक इतिहास आणि तो साजरा करण्यासाठीच्या टिप्स देणारा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. इतरही अनेक व्हिडिओज आहेत, सगळे व्हिडिओज पहा. शिवाय प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या नावानं प्रेमकवितांचा एक प्लेलिस्ट आपल्यासाठी अपलोड केलेला आहे, त्यातल्या प्रेमकविता अवश्य ऐका. All the best once again. Bye.